कारण माझ्या भावांनो, टेंट वगैरे सगळं लावलं आता. आणि हे पा, छोटा गॅस आणि त्याच्यावर बनवतोय चाव चाव आणि हे फरसाण. हे पा, की आम्ही ना कधी शॉर्टकट घेतला ना, आम्हाला महागात पडणार नाही, असं होऊच शकत नाही. ते तुमचं DPMH 28 ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही कमी जास्त 70 ते 80 किलोमीटर याच्या काठमांडूच्या मागे आहे. आणि आजची शुभ सकाळ. आज मला टोटल घरून निघून झाले
झाले. नुसते नुसते झाले, च्यावर काय नाही झाले.
58 दिवस झाले कमी जास्त मला घरून निघून. आज
ए डांग्या मारता रे, कुछ नाही.
25 तारखेला घरून निघलो होतो, आजची 23 तारीख आहे कमी जास्त.
भावाला 10 दिवस झाला फक्त.
हे बघा,
10 दिवसाच्या वर एक दिवस झाला.
जोपर्यंत हा माझ्यासोबत आहे तोपर्यंत माझ्या काही भलं होऊ शकत नाही, हे मला माहीत आहे. ठीक आहे.
10 दिवस झाले, त्यात मध्ये मला 18 दिवस, 18 दिवस बसून होता. कुठलं झालं 2 महिने? हा, उगाच काही पण डांग्याला या.
भावांनो, हे हा पांगर पांगे दिमागात सटकेलं, याच्या बोलण्यावर ध्यान नका देऊ. ठीक आहे, उठतो आता आणि जातो समोर.
फायनली भावांनो, आमचं सगळं आवरून झालं, फक्त टेंट राहिला काढता. एवढा टेंट काढतो आणि सायकल सायकल ही आमचा आता मित्र म्हणतो, आम्ही निघालो पाकिस्तानला.
मी चाललो पाकिस्तानला.
क्लिअर दिसायला लागले ते. माझा कॅमेरा नाही.
काय बोलतो माझा असेल.
भावांनो, ही दुसरी बार मिस्टेक झाली बरं काही. ही माझा कॅमेरा आहे हो, दोन सेम टू सेम गोप्रो येतं. ते माझ्या ग्लास काचं, ह्या ग्लास काच नाही, तुम्ही ओळखली. शंकर पांग्यार
2-3 वेळ त्यांनी नाश्ता केला उचलला.
इरपाल वांग्यार. काय बोलना चाहोगे कुछ मेरे चैनल में?
हाँ, तो हे गाइस, भाई के ब्लॉग में आप सबका स्वागत है और अभी हम टेंट निकालने वाले हैं, ठीक है.
भावांनो, काय झालं माहिती आहे का तुम्हाला? आपल्या सायकलचं टायर सकाळी सकाळी पंचर. पा, हे पा, हवाच नाही टायरात. चल गणा, मार हवा.
एक मिनिट, मी हवा मारतो, पण हवा मारायची स्टाईल वेगळी आहे.
अबे काढू नको, मार मार गण्या, गण्या, अरे मार रे, काढू नको रे. वा वा रे शंकर पांगे.
हवा फुल कर दे अभी भाई.
मित्र आहे हो, सकाळी सकाळी डोकं फार पागल झालं आहे. मार भाऊ ना हवा.
अबे पंक्चर नाही, ऑइल नाही गेलं, हवा जाती, टूप काढावं तर हवा जात नाही.
अबे काय लावलंय?
अरे उलट लाव रे शंकर पांग्या.
डोकं पाक बघायला.
तर मित्रांनो, हवा मारतो समोर जाता आता. एवढं टेन्शन आहे, रातभर हवा चालली जाते. काल टूप खोललं, पंचर दिसलं नाही. काय नेमकं चालू आहे सायकलचं समजून नाही राहिलं. अरे लय दिमाग खराब झाला. पाहतो आता, नाही तर ट्यूब चेंज करून घेईन, कारण की आम्ही दोघं जण अलग होतो, लय प्रॉब्लेम होईल मला.
तो काय आपलं
नाही, पंप मी घेऊन जाईन का नाही कोणाच्या.
वा वा बेटे वा, 150 रुपयाचा पंप घ्यायचा आहे, 1000 रुपयाचा पंप. अरे वा, मी यायचं तिकडं कधी घ्यायचो कधी काय व्हायचं.
नाही, वापिस घेऊन गेला ना तुम्ही माझून पंप. ठीक आहे, चालते, मारा हवा. ठीक आहे मित्रांनो, हवा मारतो. बघा, इथून आपली सायकल आता उतरवली खाली आणि चाललो आपण समोर. आणि समोर जाऊन तोंड बी धुवा लागेल, काही राहिलं नाही ना आपलं, नाही काही नाही राहिलं. Okay, wow, off road off road off road, सुबह सुबह लग गया भाई ऑफ रोड. तर मित्रांनो, आपण या हॉटेलवरती घेतला चहा, आता निघूया समोर. आणि विषय असा झाला की मी दोन वेळा ब्लॉगिंग केली पण कॅमेरा रिसेट झाला म्हणून. अरे व्हीली इस पे नहीं, बाइक पे आन सकता हूँ यार, व्हीली इस पे नहीं हो सकता. ये नॉर्मल साइकिल व्हीली.
बाइक ले रहा हूँ, भोली बाइक ले रहा हूँ.
क्या बोले? नेक्स्ट टाइम मैं बाइक लेके आऊँगा, ठीक है, आपसे मिलूंगा. ओके. तर चला मित्रांनो, जाऊया आता. आज एवढी डेंजर भूक लागली ना, लय डेंजर भूक लागली. पण समोसाही दिसून नाही राहिला ना, कचोरी ना नाश्ता, काहीच नाही. कचोरी तर बरं इकडे नाहीच आहे, पण जे आहे ते बी दिसून नाही राहिलं, समजून नाही राहिलं. आता एक घंटा अरे हॉटेल पाहू राहिलो, मला हॉटेल नाही दिसलं. रोज गणेश भाऊली भूक लागते, आज मला भूक लागेल. हॉटेल बघा, हे काहीतरी आहे इकडे, हे खाऊ राहिलो आता. समोसा तर भेटला नाही, पण हेच भेटलं. एक नंबर टेस्ट आहे.
अभि माझा कॅमेरा का पण चालू आहे?
कुटूर मुटूर लागतंय मस्त. चला खाऊया.
काय चाललंय मग? बरं आहे सगळं?
तर भावानो, मागच्या आता एक तासापासून एवढा गदाळ रस्ता लागला ना, एवढा खराब रस्ता लागला आहे, लय डेंजर पाहून घ्या. पाण्याचा रस्ता की रस्त्यात पाणी आहे काही समजूनच नाही राहिलं. मग तर एक ते म्हणजे अर्धा ते एक तास झाला असा रस्ता कंटिन्यू, खूप बेकार रस्ता लागला आहे. समोर सगळा पहाड डोंगरच, पण डोंगरातून रस्ता वाटते. समोर थोडा उतार असेल. आता कमी जास्त 11-12चा टाईम झाला, आता कमी जास्त 11-12चा टाईम झाला. आणि नेपाळमधून 2 ते 3 फोन आले की दादा आमच्या घरी यावं, दादा आमच्या घरी यावं. बघतो आता, गणेश भाऊ पण मागे काय होते. तर मला तर वाटत नाही की आज आम्ही नेपाळमध्ये पोहोचू, कारण की रस्ता एवढा खराब आहे. अजून 40-45 किलोमीटर लांब राहिलं समोर. बघ काय होतं तर. ओ चायना, ओ भाई साहब, भाई चायना.
ते पण कोणची आहे माहिती आहे? BMW 1350 China. हो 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 हो, एक नंबर, भारी वाटलं पण खरं.
हाँ, और यहाँ से हमारा किलोमीटर भी बच जाएगा ना कुछ?
हाँ हाँ, उतना ज़्यादा तो नहीं बचेगा। ये बाटो बहुत क्या पड़ता गंदा है, इधर से
गंदा है, गंदा है,
गंदा है।
जाओ
और यहाँ से लेवल भी होगा ना या चढ़ाई होगी?
स्लोप है,
चढ़ाई होगी। काठमाडौँ तो अब जहाँ से भी जाओ चढ़ाई होगी।
बट इससे इससे अच्छा है, इस रास्ते से जा सकते हैं,
यहाँ से ऐसा होगा, यहाँ से कम ग्रेडियंट होगा, पर चढ़ाई तो चढ़ाई ही होगी जहाँ से भी जाओ।
चढ़ाई तो होगी उसमें कुछ.
क्योंकि काठमांडू
चढ़ाई होने वाली नहीं होने वाली, कम चढ़ाई होने वाली बाटो है, पर वो लोकल को ही पता है, आप लोगों को पता नहीं होता।
रोड कैसा हाईवे है ना?
हाईवे है ये,
हाईवे, इधर गाड़ी भी नहीं, इधर बहुत
और जो ये रोड अभी जा रहा है तो ये रोड इस रोड को आगे मिल जाएगा,
मिल जाएगा।
मिल जाएगा।
ओके।
ये काठमांडू वैली ही ले जाएगा, इनसाइड ऑफ the valley ले जाएगा ये आउटसाइड आउटस्कर्ट ले जाएगा आपको।
अच्छा,
ठीक है ठीक है, thank you भाई.
आप लोग कहाँ से आए?
हम लोग महाराष्ट्र, इंडिया.
महाराष्ट्र, मुंबई।
हाँ, मुंबई.
ल, happy happy riding.
thank you भाई, thank you.
Okay okay, thank you thank you.
कितने दिन लगा है यहाँ तक आने में?
या हाँ
62 डे।
62 डेज।
हाँ,
65 दिन लगे।
काय करायचं?
हा ना, मग शॉर्टकट राहायसाठी जागा भेटली पाहिजे फक्त.
ये अच्छे लिए बहुत अच्छा है।
ये अच्छा है क्या?
बघा, हा शॉर्टकट आहे, तो रस्ता दिसते तो मोठा लॉंग पडते, हा शॉर्टकट पडते. इथल्या लोकल माणसांनी सांगितलं आपल्याला. तर चला या रस्त्याला फॉलो करत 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 जाऊ आता.
शॉर्टकट कधीही महागात पडतो.
आणि हा पण आम्हाला महागाचा पडला. मित्रांनो, आज एक शॉर्टकट घेतला आणि तो शॉर्टकट आज आम्हाला बाहेर नाही गेला. हे लय बरं वाटलं पाहून, कारण की हे रस्ता एक नंबर चांगला आहे. आणि त्या धुरळ्याच्या रस्त्याहून आणि घाणच्या रस्त्याहून आम्ही इकडे आलो. म्हणजे विषय असा होता, रस्त्याचं काम चालू होतं, रस्ता चांगला नव्हता, खूप जास्त म्हणजे खराब रस्ता होता. हे बघा, आता चांगला रस्ता लागला एक नंबर. आपली सायकल ना आपण. तर मित्रांनो, सगळं शरीर म्हणजे अंगाचीच वाट लागली, कारण की सगळा फपुडला पायावर अंगावर. हे पहा सगळं एकदम खराब रस्ता. आणि या रस्त्यानं काहीतरी 6 ते 7 किलोमीटर वाचते आणि शॉर्टकटच म्हणलं जाईल हा एक. तर मजा आली ह्या शॉर्टकटवर येऊन. नाही, प्रत्येक वेळी आम्ही शॉर्टकट घेतो ना तर 100% आम्ही फसतो, पण या शॉर्टकटमध्ये आम्ही नाही फसलो असं वाटते आम्हाला. तर चला, मस्त रस्ता हे एक नंबर. आणि आजची ब्लॉगिंग थोडी कमी आहे मित्रांनो, नक्कीच ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, ठीक आहे. अर्ध्या म्हणतातच हे बोलू राहिलो. हे पहा, डबल परत एक वर उतार उतार चढाव उतार चढाव लागला. आम्ही तर कधी शॉर्टकट घेतला ना आम्हाला महागात पडणार नाही असं होऊच शकत नाही. हा शॉर्टकट घेतला, हा पण महागातच पडला. हे पहा रस्ता सगळा फपुडलाच फपुडला. पहिले तरी नुसतं पाय भरले होते, आता पुरं शरीर भरते काय माहीत. पाहून दे खाली.
हे बा, वा रे वा, एक नंबर.
त्या रोडनं गेलती.
हा.
त्या रोडनं गेलती ती.
कोण?
तेव्हा ती ही ही जागा आहे ती.
कोण कोण हो?
काल व्हिडिओ टाकलेला, फोटो पोस्ट केलेला त्यांना.
हा, बरोबर.
रस्त्याने गेलती.
बरोबर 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 बरोबर. हे पहा असा रस्ता. तर मित्रांनो, हा रस्ता पहा आणि हा फपुडला पहा. हे पहा आणि हे पहा समोर तुम्हाला कोणत्या कलरचं गवत दिसू राहिलं हे काय माहीत आता सांग जा, पण आता पहा हे गवत. हे पहा, लय डेंजर रस्ता आहे हा. हे पहा गाडी. गणेश भाऊ, तुम्हाला ऑफ रोड घेऊन काय वाटते? माईकमध्ये बोला दोन शब्द.
ऑफ रोड घेऊन मला असं वाटतंय ना
हा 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 नक्की.
की ह्या गाडीवाल्याला मला जायला रस्ता थोडा कमी टोयोटा हायलक्स.
पहिले हायलक्स आली, पहिले एक सायकल काढला लागेल बाजूला. थांबा, 2 मिनिटं थांबा, थोडं पुढे जातो आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत. जागा कशी आहे इथं. कारण माझ्या भावांनो, टेंट वगैरे सगळं लावलं आता आणि हे पहा छोटा गॅस आणि त्याच्यावर बनवतोय चाव चाव आणि हे फरसान. हे पहा, कारण की विषय असा झाला की इकडे सगळे हॉटेल नॉनव्हेज आहे त्याच्या. चाव चाव, दुसरं पण चाव.
Special dish.
हे पकडा लागेल मला असं वाटतं का नाही? पकडा लागेल.
पकडू मी.
वाटतंय मला असंच. थोडं जास्त करा ना.
काय?
गॅस लवकरात लवकर होऊन जाऊन पण करून टाकू. हे बा मित्रांनो, हा गॅस काय दिसतो पुरा लाल. फरसणाचं वाटोळं नाही लागलं पाहिजे.
मला बी काय वाटतंय.
खा हो, त्यात टाकल्यावर जर नसल्याचं असलं झालं तर काही घोर नाही.
तर होणार.
मग खाऊन घ्या. आज तर आजचं जेवण करायले. हे पा, चाव चाव बनवलं आणि फरसनले टेस्ट नव्हती म्हणून त्यात फरसन टाकलं. हे बघा चाव चाव. आणि हा गॅस गेला होता गणेश भाऊन, बरं झालं तर आज कामात पडला. हे पा, चाव चावमध्ये फरसन टाकलं, मिक्स करून खाऊ राहिलो आता.
आणि खूप भारी टेस्ट आहे आणि हीच खरा लाईफची मजा आहे.
मीठ आहे का त्यात? मग खूप भारी टेस्ट आहे. बिना मिठाची खूप भारी टेस्ट आहे. जाऊ द्या, काही विषय नाही.
आणि चमचे बघा, आमचं चमचे बनवायची टेस्ट आहे.
चला, उद्या आम्ही काठमांडूला म्हणजे पशुपतीनाथले पोहोचतो 12 वाजेला. ठीक आहे मित्रांनो, चाव चाव बनवून खाल्लं पण व्हिडिओ नाही काढलं, कारण की एवढी भूक लागली होती मला की लई आठवण नाही राहिली व्हिडिओ काढायची. <laughs> ठीक आहे, आता हे सगळं सामान आवरतो आणि व्हिडिओ एडिटिंग करतो. ओके, व्हिडिओ चांगला वाटला असेल लगेच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, हर हर महादेव.